दुसऱ्या लोकांना आवडण्यासाठी जीवतोड मेहनत करणारे लोक, आपल्या वरिष्ठांसमोर चापलुसी करणारे लोक, पुढे पुढे करणारे लोक, फक्त इतरांना आपण आवडावं म्हणून स्वतःचं खरं रूप, खरं नेचर बदलून वागणारे लोक, अशा प्रकारची माणसं आपल्या आजूबाजूला भरपूर असतात. आणि त्यांना पाहिलं की मला प्रश्न पडतो, खरंच दुसऱ्यांना आपण आवडणं इतकं गरजेचं असतं का? म्हणजे आपण जसे आहोत तसे आपल्या स्वभावानुसार जर दुसऱ्यांना आवडत नसू तर मग आपलं रूप बदलून, आपलं नेचर बदलून, आपल्या वागण्या बोलण्यात खोटेपणा आणून, नाटकीपणा आणून त्यांना आपण आवडावं म्हणून तसं वागण्यात खरंच काही अर्थ आहे का? आणि असं आपण किती वेळ वागू शकणार? आयुष्यभर तर नाही. त्यापेक्षा आपण जसे आहोत तसेच राहावं आणि आपण आहोत तसे ज्यांना आवडत असू त्यांना आवडून द्यावं. नसेल आवडत तरीही काही प्रॉब्लेम नाही. सगळ्यांना आपण आवडलोच पाहिजे असं थोडीच आहे. शेवटी एक वाक्य मला हल्ली पटायला लागलंय, प्रत्येकाने ते रोज स्वतःशीच म्हणायला पाहिजे, मैं खुद की favorite हूँ.